आता आपल्या विट्यात सुरू झाले तरुण तरुणी आणि लहान मुलांसाठी मनोरंजनाची पर्वणी. याबरोबरच साऊथ इंडियन पद्धतीचा लज्जतदार चविष्ट नाश्ताही. हे सर्व भेटणार आता एकाच छताखाली. चला तर मग आजच भेट द्या जी स्क्वेअर कॅफे VITA येथे. गेमिंग बरोबर आनंद घ्या चविष्ट असणाऱ्या नाश्त्याचा. सर्व अद्ययावत आणि नवीन गेमचे एकमेव ठिकाण. चला त्वरा करा आणि भेट द्या आपल्या कुटुंबियांसोबत जी स्क्वेअर कॅफे विट्याला. आमचा पत्ता.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. संपूर्ण महाराष्ट्रात शासनाकडून स्वच्छता मोहीम राबवली जाते, मात्र काहीच ठिकाणी हा उपक्रम राबवताना ग्रामस्थ दिसतात. मात्र कडेगाव तालुक्यातील बेलवडे गावात एक रविवार गावासाठी हा उपक्रम सातत्याने राबवला जातो. याचे संपूर्ण तालुक्यातून कौतुक केले जाते. बेलवडे येथील वंदे मातरम ग्रुपच्या वतीने एक रविवार आपल्या गावासाठी हा उपक्रम गावातील सर्व युवक, वरिष्ठ लोक मिळून मिसळून राबवत असतात. गावातील कचरा गोळा करणे, गटर स्वच्छ करणे, रस्त्यावरील साफसफाई करणे, संपूर्ण गाव स्वच्छ केलं जातं. यात वंदे मातरम ग्रुप विधायक काम करत आहे, याची जोरदार चर्चा होते. यात सरपंच शिवाजी पाटील, विनोद सूर्यवंशी, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष संतोष सूर्यवंशी, वंदे मातरम ग्रुपचे अध्यक्ष हरिदास सूर्यवंशी, ग्रुपचे सर्व सदस्य, गावातील स ग्रामस्थांचा मोठा सहभाग असतो.
स्वच्छता की दौड़ में ना हम किसी की होड़ में, हम रचने आए हैं एक नया इतिहास। देश के सम्मान में, हाँ स्वच्छता अभियान में, अरे हम होंगे आगे ये है विश्वास। स्वच्छता की दौड़ में ना हम किसी की होड़ में, हम रचने आए हैं एक नया इतिहास। देश के सम्मान में, हाँ स्वच्छता अभियान में, अरे हम होंगे आगे ये है विश्वास। स्वच्छ
एक रविवार आता भेटूयात.
बने कन्नौज, स्वच्छ रहे।
Bureau report, seven star news.